उत्तर महाराष्ट्रातील जनतेच्या हक्काची एकमेव वृत्तवाहिनी जागर जनस्थान. जागर जनतेचा, जनतेसाठी सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज जागर जनस्थान. सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज जागर जनस्थान.
शंभर वर्षांची परंपरा असलेल्या आंतरराष्ट्रीय स्तरावर नावलौकिक प्राप्त केलेल्या nashik रोड येथील प्रसिद्ध I S P प्रेसवर सोमवारी सायंकाळच्या पाचच्या सुमारास सहा अतिरेक्यांनी बॉम्ब फेकत अंधाधुंद गोळीबार करत जोरदार हल्ला केला. प्रेसमध्ये घुसून घातपाताचे त्यांचे दृष्ट इरादे होते. सी I S एफचे जवान, विशेष कमांडो आणि सुरक्षा पथकांनी अतिरेक्यांचा कठोरपणे मुकाबला करत पाच अतिरेक्यांना ठार केलं. एकास पकडण्यात यश आलंय. चकमकीत सी I S एफचा जवान गंभीर जखमी झालाय. तथापि या महत्त्वाच्या प्रेसवर अतिरेक्यांनी अचानक हल्ला केला तर तो कसा निकामी करायचा, अतिरेक्यांना जन्माचा धडा कसा शिकवायचा, प्रेसची सुरक्षा कशी अबाधित राखायची याचे हे मॉकड्रिल होते. याची माहिती मिळताच प्रेस कर्मचाऱ्यांना दिलासा मिळाला. प्रेसच्या सुरक्षा कर्मचारी आणि या कर्मचाऱ्यांनी कोणत्याही संकटाला तोंड देण्यास सज्ज राहावं हा या मॉकड्रिलमागील मुख्य उद्देश होता. जागर जनस्थानसाठी संदीप नवसे, nashik रोड.
सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज जागर जनस्थान.
Nashik road I S P मजदूर संघाची सर्वसाधारण सभा दिनांक तीन ऑगस्ट रोजी सायंकाळी पाच वाजता खेळीमेळीच्या वातावरणात संपन्न झाली आहे. यावेळी दोन हजार चोवीस ते दोन हजार सत्तावीस या कालावधीसाठी निवडून आलेल्या नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांचा सत्कार मजदूर संघाचे अध्यक्ष श्री जयवंतराव भोसले यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडलाय. यावेळी मजदूर संघाचे कार्याध्यक्ष श्री ज्ञानेश्वर जुंद्रे यांनी नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांचं वाचन केलंय. मजदूर संघाचे जनरल सेक्रेटरी श्री जगदीश गोडसे यांनी प्रास्ताविक केलंय. खजिनदार अशोकराव पेखळे यांनी एक वर्षाच्या कालावधीतील बजेट कामगारांसमोर सादर केले. व्यासपीठावर उपाध्यक्ष राजेश टाकेकर, उपाध्यक्ष प्रवीण बनसोडे, रामभाऊ जगताप, डॉक्टर चंद्रकांत हिंगमिरे, संतोष कटाळे, अविनाश देवरुखकर, बबन सैंद, राजाभाऊ जगताप, नंदू कदम आणि नवीनच रुजू झालेल्या कामगारांसहित त्यांचा परिवारसुद्धा उपस्थित होता. यावेळी मजदूर संघाचे अध्यक्ष जयवंतराव भोसले यांनी नवीन पदाधिकाऱ्यांना शुभेच्छा देत कामगारांना मार्गदर्शन केले.
प्रेस मजदूर संघ का नाम और खाली नाम भी नहीं है, समर्थन। एच एम एस स्टेट काउंसिल में भी हमारा बहुत कंट्रीब्यूशन है, वहां भी मेरे पदाधिकारी है, काम करते हैं, नाम के लिए नहीं है, राष्ट्रीय लेवल पर भी है। मैं साथी गोडसे जो हिंद मजदूर संघ का नागपुर में अधिवेशन हुआ था हमारा, वहां दोबारा उनको राष्ट्रीय कार्यकारिणी में सेवा करने का मौका जो कामगारों ने दिया, मैं आपका आभार व्यक्त करता हूं, अभिनंदन करता हूं।
इनका इच्छा तो ज्यादा सेवा करने की है, वो भी मौका ढूंढ रहे हैं, हम भी ढूंढ रहे हैं। और भगवान से प्रार्थना करूंगा कि जो आदमी को इच्छा है ना, पूरी हो जाती है एक नहीं तो एक दिन। जिसको इच्छा ही नहीं है तो भगवान बोलेगा इसको देके भी क्या करूं, ये तो ऐसा ही रो रहा है। लेकिन जो रोने वाला नहीं है, कुछ करके दिखाऊंगा, समाज को मैं, मैं सेवा करूंगा, तो जरूर ऐसा आदमी को कभी न कभी मौका मिलता है। गोडसे जी, आप आगे बढ़ो, सब लोग आपके साथ में।
तसेच जनरल सेक्रेटरी जगदीश गोडसे यांनी या कार्यक्रमाचं प्रास्ताविक केलं.
संघाची निवडणूक त्या ठिकाणी संपन्न झाली. दोन हजार चोवीस ते दोन हजार सत्तावीस या कालावधी करता लोकशाही मार्गाने निवडणूक त्या ठिकाणी संपन्न झाली आणि एकवीस तारखेला मतमोजणी होऊन त्या ठिकाणी कामगार बांधवांनी पुन्हा एकदा या संपूर्ण टीमला पुढील तीन वर्ष काम करण्याची जी संधी दिली त्याबद्दल आमच्या सगळ्यांच्या वतीनं त्या सर्व कामगार बांधवांचा या ठिकाणी खूप खूप आभार व्यक्त करतो. बंधूंनो, india सिक्युरिटी प्रेस आणि करन्सी नोट प्रेस हे दोन्ही युनिट मिनिस्ट्री ऑफ फायनान्स वित्त मंत्रालयाच्या अंतर्गत येणाऱ्या Security Printing Minting and Corporation of India Limited या कंपनीच्या अखत्यारीखाली काम करणारे हे दोन्ही युनिट आहेत. देशाला लागणारं कागदी चलन करन्सी नोट प्रेसमध्ये त्या ठिकाणी बनवलं जातं आणि india सिक्युरिटी प्रेसमध्ये passport, non judicial stamp, stamp, election seals, liquor seals अशा वेगवेगळ्या प्रकारचे अनेक कामं india सिक्युरिटी प्रेसमध्ये त्या ठिकाणी केली जातात. ही देश सेवा करत असताना एकोणावीसशे चोवीसला या ठिकाणी त्यावेळेच्या ब्रिटिश सरकारनं सगळ्यात पहिले कागदी चलन कुठे बनवलं जावं तर त्या जागेची निवड केली. ती जागा म्हणजे आपण सर्वजण या ठिकाणी आता उपस्थित आहोत. ही nashikची ही जागा, याची निवड एकोणावीसशे चोवीस साली त्या ठिकाणी झाली. कामाला सुरुवात होऊन एकोणावीसशे पंच एकोणावीसशे पंचवीस ला त्या ठिकाणी काम पूर्ण होऊन प्रोडक्शनला सुरुवात झाली. पुढच्या वर्षी आता या कारखान्याला शंभर वर्ष पूर्ण होत आहे. अशा संस्थेमध्ये तुम्हाला आम्हाला काम करण्याची संधी मिळते, ही तुमच्या आमच्याकरता अभिमानाची गोष्ट आहे.
जागर जनस्थानसाठी संदीप नवसे, nashik रोड.
सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
nashik रोड बस स्थानकासह शहरातील रस्त्यांवर खड्ड्यांचं साम्राज्य निर्माण झालंय. त्याकडे लक्ष वेधण्यासाठी मनसेच्या वतीनं बस स्थानकामधील खड्ड्यांमध्ये प्रतिकात्मक होडी सोडून अनोखं आंदोलन केलंय. यावेळी प्रशासनाचे लाडके ठेकेदार आणि खड्डे बेकार अशा घोषणा देण्यात आल्या. nashik रोड बस स्थानकातून दररोज शेकडो प्रवासी बसने प्रवास करत असतात. सध्या मात्र हे बस स्थानक खड्ड्यांचे आगार बनले. तसेच जेल रोड, उड्डाणपूल, कॉलनी रस्त्यांचीही चाळण झाली आहे. प्रवासी आणि नागरिकांना त्रासाला सामोरं जावं लागतंय. एकीकडे nashik शहराला स्मार्ट बनवण्याचं स्वप्न प्रशासनाकडून नागरिकांना दाखवलं जात आहे, तर दुसरीकडे हजारो प्रवाशांची वर्दळ असलेल्या nashik रोड बस स्थानकाचा स्मार्ट सिटी अंतर्गत विकास करण्याचा विसर प्रशासनाला पडलाय. लोकसभेच्या तोंडावर प्रशासनानं मुख्य रस्त्यांची डागडुजी केली. पावसामुळे मात्र रस्ते उखडून गेले आहेत. रस्त्यांचा सुमार दर्जा उघड झाला असून ठेकेदार प्रशासनाचे लाडके आहेत की काय असा प्रश्न कोणालाही पडल्याशिवाय राहणार नाहीये. खड्डे हे भ्रष्टाचाराचे अड्डे झाले आहेत. जेल रोड ते कन्या शाळेच्या रस्त्याची दैना झालेली आहे. सर्वात जास्त महसूल मिळवून देण्यात nashik रोड बस स्थानकाचा वाटा मोठा असला तर या बस स्थानकावर प्रवाशांसाठी मूलभूत सुविधा उपलब्ध करून देण्याकडे मात्र परिवहन महामंडळानं साफसाफ दुर्लक्ष केलंय. आजही या बस स्थानकावर पिण्याचं पाणी उपलब्ध नाहीये. बस स्थानक प्रशासनाचे स्वतःचे स्वच्छतागृह नाही, तसेच कॅन्टीन देखील उपलब्ध नाही. या परिसरामध्ये कचरा कुंडी उपलब्ध नसल्यामुळे कचरा मोठ्या प्रमाणात दिसून येतो. याचबरोबर प्रवासी शेडलाही अस्वच्छतेचं ग्रहण लागल्याचं चित्र आहे. संपूर्ण बस स्थानकावर खड्डे पडले असून त्यामध्ये पावसाचं पाणी साचून डबके तयार झाल्यामुळे डासांचा प्रादुर्भाव वाढून प्रवाशांना उभं राहणं देखील अवघड होऊन बसलंय. प्रशासनानं लवकरात लवकर खड्डे बुजवून रस्ता दुरुस्ती करावी, अन्यथा तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा मनसेचे शहर संघटक ॲडव्होकेट नितीन पंडित यांनी दिलाय. आंदोलनामध्ये पंडित यांच्यासह विभाग अध्यक्ष साहेबराव खरजुल, पक्षनिरीक्षक प्रमोद साखरे, प्रदेश कार्यकारिणी सदस्य शशी चौधरी, बाजीराव मते, मनविसे जिल्हा उपाध्यक्ष नितीन धानापुणे, रंजन पगारे, महिला शहर अध्यक्ष भानुमती अहिरे, महिला विभाग अध्यक्ष मीरा आवारे, शुभम चव्हाणके, वैभव शिंदे आदी सहभागी झाले होते.
आज nashik रोड बसस्थानक येथे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने होळी आंदोलन करण्यात आलं आहे. आज शहरभर बघितलं आहे तर सर्व खड्डेमय खड्डेमय झालेलं आहे शहर. nashik रोड बसस्थानकाची पण तीच अवस्था आहे. आणि मग आमचा प्रशासनाला प्रश्न आहे की लाडके ठेकेदार आणि खड्डे मोकार हा आमचा आजचा स्लोगन आहे की तुम्ही ठेकेदारांना म्हणजे ठेकेदारांमुळे हे सगळं चालू आहे काय, कारण निकृष्ट दर दर्जाचे हे रस्ते आहेत आणि त्यामुळे सगळीकडे खड्डे पडत आहे. तर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा प्रशासनाला प्रश्न आहे की हा खड्ड्यांचा प्रश्न हा कधी सुटणार आहे? स्मार्ट सिटीच्या नावाने आपण दिंडोरा पेटवत आहे, पण स्मार्ट सिटी आहे का स्मार्ट सिटीची वाट लावून ठेवलेली आहे. आणि त्यामुळे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने आम्ही तीव्र स्वरूपाचं आंदोलन देखील करणार आहे. आज फक्त ही झलक आहे. प्रशासनाने वाट बघू नये, आम्ही खळखटाकावर उतरू याची वाट बघू नये, म्हणून हा धमकीवजा आज आम्ही इशारा इथं देत आहोत.
आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने आज खड्ड्यात उडीचं आंदोलन करण्यात आलं. सरकारला एक प्रश्न आहे, लाडकी बहीण योजना काढली तर लाडक्या बहिणीचा दाजीच त्या खड्ड्यात पडून मरत असेल तर मग ती योजना काय कामाची? तुम्ही लोकांना नीट रस्ते देऊ शकत नाही. त्या इतके मोठ्या प्रमाणात खड्डे झाले का त्याच्यात लाडकी बहीण पडती आणि लाडका दाजी पण पडतोय, त्याच्याकडं तुमचं दुर्लक्ष होत चाललं आहे. आणि हा आमचा मनसेकडून थेट इशारा आहे की कॉन्ट्रॅक्टदार फक्त यांनी नावाला पोचलेले जावईसारखे, फक्त त्यांचे लाड चालू आहे, बाकी क काहीच नाही. स्मार्ट nashik, nashikला हा प्रकल्प, nashikला तो प्रकल्प, पूर्ण खड्डे खड्डे, पूर्ण nashik शहरात इतके खड्डे झाले, रस्ता कुठं आणि खड्डे कुठं हेच कळत नाही. हे खड्डे लवकरात लवकर बुजवले नाही तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना हे तीव्र तीव्रप्रमाणे आंदोलन छेडण्यात येईल.
जागर जनस्थानसाठी संदीप नवसे, nashik रोड.
उत्तर महाराष्ट्रातील अग्रगण्य वृत्तवाहिनी जागर जनस्थानमध्ये सुवर्ण संधी. इगतपुरी, त्र्यंबकेश्वर, देवळा, संगमनेर, दिंडोरी, चांदवड, धुळे या ठिकाणी प्रतिनिधी नेमणे आहेत. तरी इच्छुकांनी सत्याऐंशी नऊशे नव्याण्णव बावीस चारशे त्र्याण्णव या व्हॉट्सअप नंबरवर आपला अलीकडचा फोटो आणि माहिती पाठवावी. जागर जनस्थानसाठी nashik.
आपलं घर, ऑफिस, हॉटेल, रस्ते, कंपनी, उद्यानाचा परिसर आकर्षक आणि सुंदर बनवण्यासाठी लागणारे पेवर ब्लॉक्स मिळण्याचं एकमेव ठिकाण रेंजर्स इन्फ्रास्ट्रक्चर प्रायव्हेट लिमिटेड.
nashikच्या कोटमगाव इथं paver blocks, compound wall, compound block, cement bench, P S C poles अतिशय योग्य दरात, दर्जेदार आणि अत्याधुनिक पद्धतीनं बनवलेले. आमचा पत्ता Rangers Infrastructure Private Limited, corporate office, दुसरा मजला, Ambika apartment, Mahyco circle, Sadhu Vaswani road, Holaram colony, Nashik four two two zero one zero. Kotamgaon plant पत्ता एकलहरा पॉवर स्टेशनजवळ, Kotamgaon, Nashik four two two one zero five. Yeola प्लांटचा पत्ता एकशे सत्तावीस ए टू, कलंत्री लॉन्सच्या शेजारी, बाभळगाव रोड, पाटोदा रोड, येवला, जिल्हा Nashik four two three four zero one. आमचा संपर्क क्रमांक nine two seven two zero nine zero two five one, nine two seven two zero nine zero two five two, nine two seven two zero nine zero two five three, nine eight five zero one nine two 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 four.
आपण त्याच्यात O P C fifty three cements वापरतो. त्याच्यानंतर झिंक असलेली जी एस टी एस वायर आहे, जिची तीस वर्षाची गॅरंटी, अशी एस टी एस वायर वापरतो आणि ती पण टाटा किंवा नामांकित कंपनींची वापरतो. आणि आपण त्या क्वालिटीसाठी सगळ्या लॅब टेस्ट करून आपण ती क्वालिटी मार्केटमध्ये आणली, म्हणून आम्हाला त्या क्वालिटीवर विश्वास आहे. आमचे पोल चांगले आहेत, लोकांनी वापरून बघितले, त्याच्यानंतर त्याची स्ट्रेंथ चांगली आहे आणि जे सिव्हिल डिपार्टमेंट आहे एम एस सी डी सी एलचं, त्यांनी पण त्याला अप्रूव्ह केलं आहे. पेवर ब्लॉकची क्वालिटी चांगली आहे. त्याच्यानंतर त्याला आपण ten M M, twenty M M आणि pure wash sand, black wash sand वापरतो. त्याच्यामुळं क्रॅक हा प्रकार नाही आणि कलर पण चांगला आहे. सन अँड शाईन, टाटा अशा नामांकित कंपनींचा कलर वापरतो, म्हणून त्याची चर्चा मार्केटमध्ये चांगली आहे.
अडवतकर ज्वेलर्स म्हणजे आपल्या विश्वासाचं प्रतीक. अडवतकर ज्वेलर्स घेऊन आलाय आपल्यासाठी खास ऑफर. सोने आणि चांदीच्या खरेदीवर हमखास ऑफर, फक्त अडवतकर ज्वेलर्स या ठिकाणी. तर वाट कसली बघताय, नक्की भेट द्या अडवतकर ज्वेलर्सला. आमचा पत्ता Adavatkar jewellers, Agora commercial complex corner, Nashik दोन. अधिक माहितीसाठी संपर्क क्रमांक झिरो दोनशे त्रेपन्न पंचवीस अठ्ठ्याहत्तर पाचशे चौवेचाळीस. आमचा मोबाईल नंबर ब्याण्णव पंचवीस बारा झिरो तीनशे चौवेचाळीस. तर बघताय काय, नक्की अवश्य एकदा भेट द्या फक्त आपल्या अडवतकर ज्वेलर्सला. अडवतकर ज्वेलर्स म्हणजे आपल्या विश्वासाचं प्रतीक.
सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
मूर्तिजापूर येथील माजी आमदार तथा सहकार नेते ॲडव्होकेट सुहास भैयासाहेब तिडके यांचा वाढदिवस विविध सामाजिक कार्यातून मोठ्या उत्साहात मूर्तिजापूर येथील आशीर्वाद लॉन येथे हजारो चाहत्यांच्या साक्षीने संपन्न झालाय. या सोहळ्याला राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट तथा माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांची प्रमुख उपस्थिती लाभली आहे. शहरातील आशीर्वाद लॉन येथे राष्ट्रवादी काँग्रेसचे युवक आघाडी प्रदेश सरचिटणीस तेजस जामठे यांच्या वतीनं ॲडव्होकेट सुहास भैयासाहेब तिडके यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं गुणवंत विद्यार्थ्यांना सायकल देऊन गौरवण्यात आलंय. तर तालुक्यामध्ये महिला बचत गटाच्या माध्यमातून उत्कृष्ट कार्य करणाऱ्या महिला बचत गटांना सन्मानचिन्ह देऊन सत्कार करण्यात आलाय. या कार्यक्रमाला तालुक्यातील हजारो कार्यकर्त्यांनी आपली उपस्थिती दर्शवली आहे. केंद्रात आणि राज्यात भारतीय जनता पार्टीची सत्ता असतानाही शेतकऱ्यांना न्याय मिळत नसून सध्या सरकारच्या वतीनं सुरू करण्यात आलेल्या बहीण माझ्या लाडाची आणि भाऊ माझा लाडाचा ही योजना फक्त निवडणुकांपुरतीच मर्यादित असून या माध्यमातून महिलांची आणि युवकांची एक प्रकारे सरकार फसवणूक करत थट्टा करत आहे. येणाऱ्या निवडणुकीत नवयुवक उमेदवारांची गरज असून तेजस जामठेंसारख्या समाजसेवकांची खरी गरज असल्याचं यावेळी माजी गृहमंत्री अनिल देशमुख बोलत होते. या अभिष्टचिंतन सोहळ्यासाठी माजी गृहमंत्री अनिल देशमुख, राष्ट्रवादी काँग्रेस युवक आघाडीचे प्रदेशाध्यक्ष मेहबूबभाई शेख, माजी मंत्री तथा राष्ट्रवादीचे नेते गुलाबराव गावंडे, काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष अशोक अमानकर, प्राध्यापक विश्वनाथ कांबळे, प्रदेश उपाध्यक्ष श्यामबाबू अवस्थी, प्रदेश संघटन सचिव रवी राठी, सुनील धाबेकर, महानगर अध्यक्ष रफिक सिद्दीकी, युवा प्रदेश कार्याध्यक्ष अनंता काळे, महासचिव आनंद वानखडे, अमरावती युवक जिल्हाध्यक्ष रोशन कडू, पांडुरंग ठाकरे, निजामभाई इंजिनियर, इब्राहिम घाणीवाले, माजी नगराध्यक्ष द्वारकाप्रसाद दुबे, राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुकाध्यक्ष मंगेश कुकडे, शहराध्यक्ष श्याम कोरडे, विधानसभा प्रमुख सागर कोरडे, संदीप जळमकर, महिला तालुकाध्यक्ष रंजना सदार, दीपालीताई देशमुख आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन दिवाकर गावंडे यांनी तर आभार संदीप जळमकर यांनी मानले. जागर जनस्थानसाठी कॅमेरामन श्याम वाळसकरसह प्रतीक कुरेकर, अकोला.
सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज जागर जनस्थान.
जळगाव जिल्ह्यातील जामनेर तालुक्यातील गोद्री येथील रहिवाशी काजल विशाल चव्हाण, वय वर्ष चोवीस, राहणार गोद्री, तालुका जामनेर असं मयत विवाहितेचं नाव आहे. ती गावांमध्ये पती विशाल, सासू सासरे यांच्यासह राहत होती. काही महिन्यापूर्वीच विशाल आणि काजलचा विवाह झालेला आहे. दरम्यान गेल्या एक महिन्यापासून दोघे पती पत्नीमध्ये कौटुंबिक विषयावरून वादविवाद होते. हे वाद मिटवण्यासाठी कुटुंबातील काही सदस्यांनी प्रयत्न देखील केला होता. मात्र रविवार दिनांक चार ऑगस्ट रोजी रात्री नऊ वाजता दोघांचा वाद विकोपाला गेला. त्यानंतर विशालनं संतप्त होऊन काजलच्या तोंडावर, नाकावर दांड्याने आणि इतर धारदार वस्तूने मारहाण केली. या मारहाणीमध्ये काजल ही जागीच गंभीर जखमी झाली. दरम्यान ग्रामस्थांनी जखमी काजलला जामनेर उपजिल्हा रुग्णालयामध्ये आणलं असता तिथे तिचा मृत्यू झाल्याचं वैद्यकीय अधिकाऱ्यांनी तपासून घोषित केलं.
यावेळी काजलच्या नातेवाईकांनी एकच आक्रोश केला. जामनेर पोलीस स्टेशनला घटनेची माहिती कळताच त्यांनी घटनास्थळी जाऊन माहिती घेतली, तसेच पती विशाल याला ताब्यात घेतलं. दरम्यान सोमवार दिनांक पाच ऑगस्ट रोजी सकाळी उपजिल्हा रुग्णालयामध्ये काजलचे माहेरचे मंडळी संतप्त झालेले होते. त्यांनी सासरच्या मंडळींना आणि पती विशालला मारहाण करण्याचा प्रयत्न केला. पोलिसांनी वेळीच धाव घेऊन परिस्थिती नियंत्रणात आणली. दरम्यान खुनाच्या घटनेमुळे जामनेर तालुका पुन्हा एकदा हादरला आहे.
फतेपूर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये गोदरी या गावी एका विवाहित महिलेस तिचा नवरा आणि सासू सासरे यांनी कौटुंबिक कारणावरून काल रात्री तिच्यासोबत वाद घालून तिला मारहाण केल्यामुळं तिचा मृत्यू झालेला आहे. सदर प्रकरणात पोलीस स्टेशनला प्राप्त झालेल्या तक्रारीवरून एकशे तीन एक प्रमाणे खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. आरोपींना ताब्यात घेण्यात आलेला आहे आणि फतेपूर पोलीस त्याचा तपास करत आहेत.
सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
maharstra राज्य स्वस्त धान्य दुकानदार आणि केरोसिन परवानाधारक महासंघ आणि All India Fair Price Shop Dealer Federation नवी दिल्लीशी संलग्न संस्था असून शासन निर्णयांची अंमलबजावणी करणारे प्रमुख घटक असून मागील बऱ्याच वर्षांपासून स्वस्त धान्य दुकानदार, केरोसिन परवानाधारकांच्या मागण्या, अडचणी आणि समस्या यावर maharstra राज्यामध्ये शासन स्तरावरून कोणतीही कार्यवाही आणि निर्णय घेण्यात आला नाहीये. त्यामुळे जामनेर तालुक्यातील रेशनिंग दुकानदारांचे ई पॉश मशीन जमा आंदोलन करण्यात आले. रेशनिंग दुकानदारांच्या प्रमुख मागण्या: इंटरनेट सेवा सर्व्हर प्रश्न कायमस्वरूपी सोडवा, कारण धान्य आहे परंतु इंटरनेट नाही आणि सर्व्हरच्या अडचणींमुळे वितरण करता येत नाही, त्यामुळे गैरसमज निर्माण होत आहे. महागाईच्या इष्टकांनुसार प्रति क्विंटल तीनशे रुपये कमिशन देण्यात यावं. अंगठा थंब आहे परंतु मशीनवर फिंगर घेता येत नाही. एकाच अंगठ्यामध्ये सर्व योजनेचा माल अपेक्षित आहे, परंतु तसे न होता अनेक वेळा प्रत्येक योजनेचा वेगवेगळा अंगठा घेत असल्याने तासनतास लाभार्थ्यांना ताटकळत राहावं लागतं आणि धान्य वितरणामध्ये अडथळे निर्माण होत आहे. के वाय सीसाठी आम्ही शासनास मदत करत आहोत, परंतु इंटरनेट प्रॉब्लेम असल्यामुळे काम करण्यास अडथळे येत आहेत. दिनांक तेवीस जुलै दोन हजार चोवीस पासून वारंवार सर्व्हर बंद पडत असल्यामुळे ई पॉस मशीन चालत नाही. आजपर्यंत त्यामध्ये शासनातर्फे कोणतीही सुधारणा झाली नाहीये. नाईलाजाने सर्व दुकानदारांना ई पॉस मशीन शासन दरबारी जमा करावे लागत आहे. अशा विविध मागण्यांचं निवेदन यावेळी देण्यात आलंय.
संपूर्ण महाराष्ट्रभर रेशन दुकानदार संघटनेच्या वतीने आंदोलन करण्यात येत आहे. गेल्या पंधरा दिवसापासून ई पास मशीन चालत नाही, त्याच्यामुळे गिऱ्हाईकामध्ये आणि दुकानदारामध्ये वाद निर्माण होतात. या त्यामुळे अनेक तक्रारी निर्माण झालेल्या आहेत. आमची शासनाला अशी विनंती आहे की त्यांनी ताबडतोब सर्व्हर मशीन सर्व्हर चालू करून मशीन ज्या आता ह्या ज्या मशीन दिलेल्या आहेत आम्हाला, ह्या मशीन चालत नाही, ह्या मशीन जमा करून घ्याव्या आणि नवीन मशीन द्याव्या. आणि तसेच आमच्या कमिशनमध्ये वाढ झाली पाहिजे. केसरी कार्डधारकांना सुद्धा माल मिळाला पाहिजे, कारण केसरी कार्डधारकांना असं वाटतं की दुकानदार हा मुद्दामून आम्हाला धान्य देत नाही, म्हणून त्यांना सुद्धा धान्य मिळालं पाहिजे. आणि तिसरी आमचं आता एक थंबमध्ये सर्व धान्य निघायला पाहिजे. एका एका थंबला पंधरा पंधरा मिनिटं लागतात, तर सर्व हे प्रत्येक मालाचा एक एक वेगवेगळा थंब घेतल्या त्याला तास अर्धा तास एक तास लागून जातो, म्हणून एकाच थंबमध्ये सर्व धान्य निघायला पाहिजे अशी आमचं शासनाकडे विनंती आहे. आणि शासनाने सर्वांना भरभरून दिलं, पण आम्हीच काय केलं, आम्ही आमच्या दुकानदार हा त्याच्याकडे त्याच्या रोजीरोटीसाठी, आता आमचं वय पासष्ट वर्ष झालंय, आम्ही काही करू शकत नाही, म्हणून आमच्यावर उदरनिर्वाह करणारे आमचे सुद्धा परिवार आहे, आमच्या मागे सुद्धा काहीतरी मतं आहेत, म्हणून शासनाने आमच्या याचा विचार करून आमचे महाराष्ट्रामध्ये बावन्न हजार रेशन दुकानदार आहेत, बावन्न हजाराचे जर पाच पाच जरी धरले तरी भरपूर होतात. म्हणून शासनाने आमच्या सुद्धा मागण्याचा विचार करून आम्हाला योग्य ते न्याय द्यावा ही मी शासनाकडे विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जागर जनस्थान live साठी प्रतिनिधी फराज अहमद, जळगाव.
सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज जागर जनस्थान.
सर्व्हिस रोडच्या बाजूला बस थांबण्यासाठी बस स्टॉप तयार करण्यात आला आहे. मात्र भुसावळ ते वरणगाव ते भुसावळ येणाऱ्या जाणाऱ्या बससाठी खडका चौफुली, दीपनगर, फुलगाव असे विविध बस स्टॉप सर्व्हिस रोडच्या बाजूला बांधण्यात आले. जुन्या मुख्य बस स्थानकावरच प्रवासी थांबत असल्यामुळे बस ही येथेच थांबते. त्यामुळे नवीन बांधण्यात आलेल्या बस स्टॉप हे बिनकामाचे ठरत आहे. शासनाने लाखो रुपये खर्च करून बस स्टॉप तयार करण्यात आले, मात्र प्रवाशांकडून याचा वापर होत नसल्याने शासनाचे लाखो रुपये खर्च पाण्यात गेले आहेत. पावसापासून बचाव होण्यासाठी मात्र या बस स्टॉपच्या अनेक नागरिकांकडून वापर आता केला जातोय. उलट ज्या ठिकाणी जुने बस थांबा आहे त्या ठिकाणी प्रत्येक बस थांबते. शासनाने लाखो रुपये खर्च करून नवीन बस स्टॉप तयार करून दिलेल्या ठिकाणी एकही प्रवाशी आणि बस थांबत नाही. यावरून लालपरीच्या चालक वाहकांनी मनमर्जी दिसून येते. याकडे आगार प्रमुखांनी लक्ष देऊन कारवाई करावी अशी मागणी आता नागरिक करताय. जागर जनस्थानसाठी सुमित निकम, भुसावळ.
उत्तर महाराष्ट्रातील अग्रगण्य वृत्तवाहिनी जागर जनस्थानमध्ये सुवर्ण संधी. इगतपुरी, त्र्यंबकेश्वर, देवळा, संगमनेर, दिंडोरी, चांदवड, धुळे या ठिकाणी प्रतिनिधी नेमणे आहेत. तरी इच्छुकांनी सत्याऐंशी नऊशे नव्याण्णव बावीस चारशे त्र्याण्णव या व्हॉट्सअप नंबरवर आपला अलीकडचा फोटो आणि माहिती पाठवावी. जागर जनस्थानसाठी nashik.
आपलं घर, ऑफिस, हॉटेल, रस्ते, कंपनी, उद्यानाचा परिसर आकर्षक आणि सुंदर बनवण्यासाठी लागणारे पेवर ब्लॉक्स मिळण्याचं एकमेव ठिकाण रेंजर्स इन्फ्रास्ट्रक्चर प्रायव्हेट लिमिटेड. nashikच्या कोटमगाव इथं paver blocks, compound wall, compound block, cement bench, P S C poles अतिशय योग्य दरात, दर्जेदार आणि अत्याधुनिक पद्धतीनं बनवलेले. आमचा पत्ता Rangers infrastructure private limited, corporate office, दुसरा मजला, Ambika apartment, Mahyco circle, Sadhu Vaswani road, Holaram colony, Nashik four two two zero one zero. Kotamgaon plant पत्ता एकलहरा पॉवर स्टेशनजवळ, Kotamgaon, Nashik four two two one zero five. Yeola प्लांटचा पत्ता एकशे सत्तावीस ए टू, कलंत्री लॉन्सच्या शेजारी, बाभळगाव रोड, पाटोदा रोड, येवला, जिल्हा Nashik four two three four zero one. आमचा संपर्क क्रमांक nine two seven two zero nine zero two five one, nine two seven two zero nine zero two five two, nine two seven two zero nine zero two five three, nine eight five zero one nine two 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 four.
आपण त्याच्यात O P C fifty three cements वापरतो. त्याच्यानंतर झिंक असलेली जी एस टी एस वायर आहे, जिची तीस वर्षाची गॅरंटी, अशी एस टी एस वायर वापरतो आणि ती पण टाटा किंवा नामांकित कंपनींची वापरतो. आणि आपण त्या क्वालिटीसाठी सगळ्या लॅब टेस्ट करून आपण ती क्वालिटी मार्केटमध्ये आणली, म्हणून आम्हाला त्या क्वालिटीवर विश्वास आहे. आमचे पोल चांगले आहेत, लोकांनी वापरून बघितले, त्याच्यानंतर त्याची स्ट्रेंथ चांगली आहे आणि जे सिव्हिल डिपार्टमेंट आहे एम एस सी डी सी एलचं, त्यांनी पण त्याला अप्रूव्ह केलं आहे. पेवर ब्लॉकची क्वालिटी चांगली आहे. त्याच्यानंतर त्याला आपण ten M M, twenty M M आणि pure wash sand, black wash sand वापरतो. त्याच्यामुळं क्रॅक हा प्रकार नाही आणि कलर पण चांगला आहे. सन अँड शाईन, टाटा अशा नामांकित कंपनींचा कलर वापरतो, म्हणून त्याची चर्चा मार्केटमध्ये चांगली आहे.
अडवतकर ज्वेलर्स म्हणजे आपल्या विश्वासाचं प्रतीक. अडवतकर ज्वेलर्स घेऊन आलाय आपल्यासाठी खास ऑफर. सोने आणि चांदीच्या खरेदीवर हमखास ऑफर, फक्त अडवतकर ज्वेलर्स या ठिकाणी. तर वाट कसली बघताय? नक्की भेट द्या अडवतकर ज्वेलर्सला. आमचा पत्ता Adavatkar jewellers, Agora commercial complex corner, Nashik दोन. अधिक माहितीसाठी संपर्क क्रमांक झिरो दोनशे त्रेपन्न पंचवीस अठ्ठ्याहत्तर पाचशे चौवेचाळीस.
आमचा मोबाईल नंबर ब्याण्णव पंचवीस बारा झिरो तीनशे चौवेचाळीस. तर बघताय काय, नक्की अवश्य एकदा भेट द्या फक्त आपल्या अडवतकर ज्वेलर्सला. अडवतकर ज्वेलर्स म्हणजे आपल्या विश्वासाचं प्रतीक.
अशाच नवनवीन घटना घडामोडी पाहण्यासाठी आमच्या जागर जनस्थान यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.